स्वागत आहे. बुलेटिनला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी एकच निश्चय मनाशी बाळगायचा आहे, घरी राहू आणि कोरोनावर आपण विजय मिळवू. यानंतर बातमी आता येते दिल्लीहून. दिल्लीच्या तबलिगी जमातीतून महाराष्ट्रात परतलेल्या सात जणांना कोरोनाची लागण झाल्याचं उघड झालंय. यामध्ये पुण्यामधील दोन, पिंपरी चिंचवड येथील दोन, अहमदनगरमधील दोन तर hingoli मध्ये एक जणाचा समावेश आहे. आतापर्यंत सातशे अडतीस जणांना विलगीकरण कक्षामध्ये दाखल देखील करण्यात आलेला आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहेत. स्वाती, काय माहिती मिळते?
खरं तर जे महाराष्ट्रातून निझामुद्दीनला गेलेले लोक होते त्यांच्यापैकी एक एक हजार तेहतीस जण ट्रेस झालेले आहेत आणि त्याच्यापैकी सा सातशेहून अधिक लोकांना क्वारंटाईनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आता या क्वारंटाईन फॅसिलिटीच्या दरम्यान काही दिवसांच्या अंतराने मध्ये मध्ये या सगळ्यांची टेस्ट होते आणि याच्यामध्ये आतापर्यंत सात पॉझिटिव्ह आले ज्यांना रुग्णालयात विविध ठिकाणी भरती करण्यात आले. pune, पिंपरी चिंचवड, अहमदनगर आणि hingoli अशा या भागामध्ये हे आता रुग्ण सापडलेले आहेत. पण mumbai मध्ये मात्र त्यांचं पण काही कनेक्शन बघायला मिळतं की त्यांच्यामुळे इतर बाकी जण पण त्याच्यामुळे कोरोनाबाधित झालेत. आता नेमके mumbai त तरी अजूनही तबलिगी जमातीतील लोक असे आढळले नाही ज्यांना पॉझिटिव्ह सापडले, पण महाराष्ट्रात हा आकडा सात आकडा नक्कीच सिग्निफिकंट आहे, कारण सातशे रुग्ण आतापर्यंत भरती करण्यात आलेले आहेत, संशयित भरती करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता हा आकडा कुठवर जातो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. मनाली.
नक्कीच स्वाती, आणि त्यामुळे या सगळ्या ज्या घडामोडी आहेत सगळ्या अपडेट्स जाणून घेत राहणार आहोत. मात्र आपण पाहतोय जे तबलिगी जमातीमध्ये सहभागी झालेले होते या सगळ्यांना आता लवकरात लवकर शोधण्याचं काम सुरू आहे. आणि वळूयात आता पुढच्या बातमीकडे. आपण पाहतोय राज्यामधला कोरोनाग्रस्तांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. तर mumbai मधल्या बीकेसी इथल्या M M R D A मैदानात भाजीसाठी शेकडो ट्रक उभे असल्याचं कळतंय. mumbai त सोशल डिस्टन्सिंगचा पुन्हा एकदा फज्जा उडालेला दिसतोय. बीकेसी मैदानामध्ये सोशल डिस्टन्सिंगचे तीन तेरा वाजलेले आहेत. तोंडाला मास्कही न लावता भाजी विक्रेते आणि ग्राहकांची गर्दी पाहायला मिळतीये. अधिक माहिती जाणून घेऊयात, मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मनोज, आपण पाहतोय भाजी मार्केट जे आहे दादर किंवा इतर ठिकाणचे वेगवेगळ्या ठिकाणी हलवण्यात आले, जेणेकरून सोशल डिस्टन्सिंग पाळता येईल म्हणून एम एम आर डी A ग्राउंडवर मोठं मैदान असल्यामुळे तिथे भाजी मार्केट हलवलं होतं, मात्र तिथे देखील तीच परिस्थिती दिसतीये.
बरोबर. दादरचं भाजी मार्केट होतं ते सर्वांना सोपं जात होतं म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायची. मग पूर्व उपनगरातले, पश्चिम उपनगरातले आणि mumbai शहरातले लोक त्या ठिकाणी येऊन भाजी घेत होते. यावर उपाय म्हणून mumbai तल्या अनेक ठिकाणी असे त्याचा वेगवेगळ्या ठिकाणी हे बाजार भरवण्याच्या सूचना केल्या होत्या. कारण याआधी आपण न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातूनच मार्केटमध्ये कशा प्रकारची गर्दी होती आणि यामुळे कसा काय कोरोनाचा फैलाव होऊ शकतो अशा गेल्या आठवड्यात बातम्या दाखवल्यानंतर मुंबई महापालिका प्रशासन जागेत आले आणि मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणी हा बाजार भरवण्याचं सांगण्यात आलं. गेल्या चार ते पाच दिवसापासून हा भरवल्या जात होता. चुनाभट्टी या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारचा भरवला जात होता. बीकेसीच्या मैदानावर सुद्धा आणि इतर ठिकाणी सुद्धा भरवल्या जातो, परंतु या ठिकाणी सकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात गर्दी होतात. जे भाजी विक्रेते आहेत ते ट्रक ठिकाणी ट्रक किंवा टेम्पोने घेऊन येत आहेत आणि या ठिकाणी जे मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते लोकांची, त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असताना सुद्धा कुठेही सुरक्षित अंतर ठेवून अशा प्रकारची भाजी विक्री भाजी विक्री होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे कोरोनावरचा जो फैलाव आहे तो रोखण्यासाठी कुठेतरी आता लोकांनी व्यवस्थितपणे समोर येऊन त्याचा प्रतिबंध करायला पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. ज्या ठिकाणी सकाळच्या वेळी भाजी विक्री होते त्या त्या ठिकाणी अशाच प्रकारचं वातावरण पाहायला मिळते आहे. मनाली.
अगदी खरं, त्यामुळे लोकांना वारंवार सांगून देखील लोक ऐकत नाहीयेत. प्रशासन आता यावर नेमकी आता काय भूमिका घेते ते पाहायचंय. बीएमसी कडनं नेमकं.